जरा आज मेहुण्याला फोन लावतो. आज ड्युटीला कुठं नेते बघू. हा, त्याच्या बहिणीचं पण कौतुक सांगतो. लय उड्या टनाटना मारतो आमचा मेहुणा. त्याला दाखवतो हिंगा. त्याच्या बहिणीचं कौतुक लय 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 बोलतो, मला सांगतोच आता फोनवर. हा, जय भीम. हा, असू द्या हो. मग बाबा, ठीक आहे, ठीक आहे. मग काय म्हणताय?
ते आज ड्युटीचं कसं कसं नियोजन आहे?
आज ड्युटीचं बघूया की हो, तुम्ही कुणीकडे नेचाल तिकडे येतो. काय टेन्शन घेताय तुम्ही? नुसतं करा ऍडजस्ट.
बर, मी ऍडजस्ट करतो. डबा घेऊन या.
बर बर, मीच घेऊन येऊ का डबा?
मग मेवण्यासाठी आणावं लागतंय. आम्ही माणूसच दिलाय तिथं तर तुमचं पालन पोषण करायला.
हा, लय भारी माणूस दिले हो आम्हाला तुम्ही.
मला माणूस भारी दिला म्हणजे नाव लौकिक करायसारखंच माणूस दिलाय. हे का लवकर नाव लौकिक करायसारखंच आम्ही माणूस दिलाय.
अहो, लय माणूस
आमच्याकडे नाही.
अहो, तुमचं माणूस तुमच्याकडे घेऊन जावा हो, काय उपयोगाचं नाही इथं.
आमच्याकडे घेऊन तुम्हाला एक गोष्ट बोलतो. आई एखाद्या लेकराला लेकरू मांडीवर बसलं आणि त्या लेकराला जर संडास केली तर आई कधी मांडी कापून टाकत नाही. तसं आम्हाला आमचं माणूस जड नाही. आमची बहीण आम्ही सांभाळायला समर्थ आहे.
अहो.
पण परत नंतर आणल्यावर तुमच्या आणाची आपदा कशा होईल? तुम्ही चार वेळा लोटांगण घालता, बाबा आणून सोडा, आणून सोडा, न्यायला येतो, पण आम्ही त्यावेळी पाठवणार नाही.
अहो, काय उपयोग नाही हो. तुमचं माणूस घेऊन जावा, आमची मांडी कापून घेऊ का मग?
घर भरून आणल्यावर माणूस कसं उलट्या काळजाचं परत निघाल, आम्हाला काय माहिती होतं?
हो, आम्ही
वाटतं बाबा चांगलं हे झाल्यावर माणूस सुधरल सुधरल, पण सुधराई पाहणारच नाही.
अहो, का आम्ही का बाद आहे का हो मेवणे?
बाद तुम्हाला म्हटलं नाही.
अहो, सरळ आरोप करा लागलाय की तुम्ही.
आबरू तुमचं आबरूचं खोबरं आम्ही नाही केलं, पण तुम्ही स्वतः करून घेतलं.
नाही नाही नाही, तुमची बहीण घेऊन जावा हो, का उपयोगाचं नाही काय.
आता भागलंय, आता भागलंय ना, म्हणून तुम्हाला मगाशी शब्द वापरलाय, लेकरांना माईच्या मांडीवर संडास केली म्हणून कधी मांडी कापून टाकत नाही, तसं आम्हाला आमचा माणूस जड नाही.
आई हा, मग तुमच्या मांडीवर हगवान, तुम्ही तिला घेऊन जावा हो, कापू नका तुम्ही. अहो, इथं आमची मांडी घाण झाली की. काय तुम्ही बोलताय, उदाहरणं देताय.
तुम्ही करून घेतली, आमचा माणूस लय चांगला आहे.
हा, नको नको.
त्या माणसाचं गुण चांगलं दिसत नाही, ते सगळं वाईट गुण हुडकून आणताय.
अहो अहो.
वाईट माणूसच नाही.
अहो.
तुम्ही तसं करायला परावृत्त करताय.
भाग भाग पाडते ती मला तसं.
काय तिला भाग पाडतोय?
माणूस लय चांगला आहे सांगतो काय मग गावातली सुद्धा माणसं पोरगी देताना म्हणत होती देऊ नका, पण मी म्हणलं असू द्या बाबा भाऊजी, माणूस आपल्याकडला चांगला आहे ना बास.
अहो, काय उपयोग नाही हो.
माणसाचं सुद्धा आम्ही ऐकलं नाही देऊ नका म्हणले तरी.
नाही नाही.
तरी पण आम्ही पोरगी दिली. कशा पायी दिली असं?
लय भारी बघून दिलं हो तुम्ही आम्हाला, आमच्या गळ्यात साप अडकवलाय तुम्ही.
अरे काय होतं नाही, काय होतं, आमचा माणूस आल्यावर तर घर असं दूर ओतू गेल्यासारखं ओतू गेलं.
काय होतोय?
त्या माणसाच्या आमच्या बहिणीच्या पायात किती लक्ष्मी आहे बघा, हे विचार करा. पण तुम्ही ऐकूनच घेत नाही, समजूनच घेत नाही तर.
काय नाही काय नाही, तुमची बहीण तुम्हाला घेऊन जावं हो. इथं माझा जीव चाललाय हो, पक्का माझा जीव चाललाय हो.
नाही, अहो, आल्यावर आम्ही हे करणार, कौतुक करणारच की.
तुम्ही कौतुक, अहो तुम्ही तुमच्या बहिणीचं कौतुक करू नका हो, उतू घालवू नका आमच्या घरात.
मग काय आम्ही काय तुमचे कौतुक करावं का?
मेवण्याचं जरा कौतुक करा की हो. तुम्ही तुमच्या बहिणीचं कौतुक करून सांगायला लागला इतिहास मला.
अहो पाठीला पाठीला पाट देत आलेलं बहीण भावंड आहे, एकमेकालाच माहीत असते.
नाही नाही, काय गरज नाही हो.
आज आज मला का आज मला काटा रुतला तर त्या बहिणीलाच माही येणार आहे, बहिणीला काटा रुतला तर मलाच माही येणार आहे. तुम्हाला काय होत?
आम्हाला माया येणार नाही का मेवण्याची?
अजिबात नाही, ती वरवरची असते.
काय नाही हो, तुम्ही कसंही परिस्थिती तुमची बहीण घेऊन जावा हो. इथे काय माझ्या मागे याप लावलाय तुम्ही, मला सुचू देत नाही, टेन्शन देते, मानसिक टेन्शन, शारीरिक टेन्शन. हे असलं उद्योग नको, तुम्ही घेऊन जावा पहिला.
आम्ही उलट सांगितलं ही सगळ्या गोष्टी आमच्या बहिणीच्या बाबतीत आहे की.
आज तुमच्या बहिणीचं कौतुक तुम्ही करा हो, आम्ही नाही करत.
आम्ही समर्थ आहे की त्या गोष्टीला.
तुम्ही हा काय आमच्या काळात अडकून
असू दे की आम्ही वरून पुरलोय तुम्हाला.
हा उरून पुरलाय नुसतं वर्ण वर्ण.
आमचं एक 400 माणसात तुम्ही आमच्या बहिणीला एकटीला घेऊन गेला, वाघिणीसारखे तुमच्यावर साम्राज्य करते, लक्षात राहू द्या. तुम्ही 400 माणसं साक्षीला होती, लक्षात घ्या माझा मुद्दा.
अहो, कसलं सा
400 माणसं साक्षीदार होती, 400 माणसात एकटी वाघीण तुमच्या घरात नांदते, विचार करा.
का वाघिणीच्या हातात तलवार देऊन आमचं नरड कापायला पाठवलं का तुम्ही?
नरडं कापायला तुमच्या सांभाळायला आता आता उलटणार तुम्ही नरडं कापायला घर सांभाळायला हे केले आम्ही पाठवले.
का वाघीण वाघीण म्हणताय हो तुम्ही? अहो लक्ष्मी, अहो तुम्ही ऐकून घ्या हो, लक्ष्मी म्हणून पाठवायचं तर वाघीण आणि तलवार घेऊन पाठवली, माझ्या नरड कापायला पाठवलं.
तुम्ही कशी की नाही, माणूस चांगला चांगला आहे.
हा
लक्ष्मीच्या रूपात ती वाघीण आहे.
हा लक्ष्मी रूपात पाठवा की हो, तलवार घेऊन पाठवली, इथं जीव माझा चाललाय.
अहो तुम्ही स्वतः करून घ्यायला लागलाय, तुमचं तुम्ही जर डावलून घ्यायला लागल्यावर ते आमच्या लेकराला काय करावं?
ना ना लेकर, तुमचं लेकरू तुमच्या पळे घेऊन जावं, काय उपयोग नाही. हा
घेऊन जावं म्हटल्यावर उलट पाय करून ठेवल्यावर कळेल की.
हा उलट पाय म्हणजे हा काय नको. इथं तुम्ही डबा घेऊन या, जेवण घेऊन या म्हणताय, इथं बहीण अजिबात मला तुकडा घाला ना.
अहो 400 माणसात लक्ष्मीच्या पावलात ती वाघीण आलेली आहे एकटी.
अहो अहो वाघीण म्हणून
विचार करा तुम्ही, भेट भेट तुम्ही सगळे 400 माणसं गोळा होता, पण आमची एकटीला तसं नांदत होती.
अहो
मग ह्याच्यावर विचार करा, आमच्यात किती पावर असेल.
अहो तुमच्यात पावर आहे हो तू.
मग एकटं माणूस हँडल करते म्हणजे चेष्टा ना होय.
हा ना.
मान सन्मान, घरचं संस्कार, आई वडिलांचा संस्कार, त्या पोटी तुमचा अन्याय अत्याचार सहन करते बिचारी.
हा, आम्हाला कळालं तुमचा संस्कार.
पण तिचा जर उद्रेक झाला आणि ज्वालामुखीत रूपांतर झालं तर जाधव घराण्याचं नामोनिशाण दिसणार नाही परत.
मग आमचं नामोनिशान करायला तुमची वाघीण पाठवली का?
घर भरून आता होतो गेल्यावर असं माणूस उलटणार हे आम्हाला माहितीच आहे.
हा, हे असलं धंदा बंद करा. तुमची पहिली लेकरू घेऊन जावा तिकडं. ही लेकरू लेकरू गळ्यात घालून आमचं आम्हाला फासला होता काय?
आम्हाला आमच्या लेकराची काळजी माई येत असते. आता करण जर तुम्हाला काय बोलला किंवा करणला कोण काय बोललं तर तुम्हाला माई येणार का नाही?
हा, अहो येणार पण अहो संस्कार बिंस्कार काय आहे का नाही?
काय माझं लेकरू आहे म्हणून. नाही नाही, तुमच्या बाबतीत ते लेकरू आणि दुसऱ्याचं म्हटलं तर काय म्हणायचं? ते लेकरू नव्ह का?
कार्ट.
दुसरं कार्टन आहे पण संस्कार बिंस्कार आहे का नाही? तुम्ही सांगितलं ना नवऱ्याला कसं वागवायचं, नवऱ्याशी कसं बोलायचं, त्याला भाकरी तुकडा कसा घालायचा, त्याच्या कपड्यांची इस्त्री करून द्यायची.
मग ते- नाव ह्याच्यासारखी पोरगी खरं जन्मात आम्ही कुठं बघितले नाही.
काय ना काय ना उपयोग. तुम्ही तुमच्या लेकराचं कौतुक करणार, माझं पण करा की जरा.
अहो तुम्ही फोडीला तितकं आहे तर तुमचं काय म्हणून गुणगान गायचं आम्ही?
हा?
तुम्ही काय बार काय वे तुमचं कौतुक कराय.
तुमचं गुणगान काय, खारी टोस्ट खाल्ली का म्हणून विचारू का?
हा, मग काय जेवला का, काय झालंय काय तुमचे, काय तब्येत बरोबर आहे का नाही, कसं चाललंय?
ते रोजच विचारतोय की रोजच विचारतोय. अहो अन्याय अत्याचार कशाला म्हणायचं? हुकुमशाही, दडपशाही, त्याला काय मर्यादा तसं तसं त्या अन्याय ग्रस्त मध्ये आमचं माणूस हे करतोय, राबतोय, हे करतोय, अन्याय करतोय.
अहो ही पक्की हुकुमशाही चालू आहे की. का आम्ही अन्याय करतोय तुमच्या लेकरावर?
ते हुकुमशाही आहे तिथं.
आम्ही अन्याय करतो का तुमच्या लेकरावर?
अहो झालंय तसं. पण आम्ही बोलून दाखवत नाही बाबा.
तुम्ही
आम्ही काय म्हणतोय, आज सुधारतेली, उद्या सुधारतेली, पण सुधारण्याची कोणतीच सीमा दिसत नाही.
काय आम्ही सुधर
माणसाचा उद्रेक हा ज्वालामुखीत रूपांतर होत असते एक ना एक दिवस.
मग ही ज्वालामुखी उद्रेक आमच्या गळ्यात घातलं का तुम्ही?
अहो हे आता काहीच नाहीये, लावारस गोळा सुद्धा बाहेर पडेल ज्वालामुखीचा.
काय ज्वालामुखी मग आम्हाला भस्म करता काय ज्वालामुखीत ढकलून?
ते दडपशाही कशी म्हणते ते, एखादा भूकंपग्रस्त एरियात तुम्ही राहिलाय का?
हा हा
भूकंप झाल्यावर कसं तार की नाही जमीन हादरते, तसा आमचा ज्वालामुखी गोळा तिथं आहे.
हा हा हा, बरं ज्वालामुखी आमच्या गळ्यात घातलाय.
त्याच्यामुळे त्या ज्वालामुखी गोळ्याला भेट जावा.
मग आता भिवूनच चाललंय की 25 वर्ष झाले, अजून किती वर्ष सण करायचं?
बघा 25, तुम्ही स्वतः म्हणताय 25 वर्ष झालं मी अन्याय तुमच्या पोरीवर करताय.
मी करत नाही हो, तुमचं लेकरू करतय.
करत करत हो काय एवढं विचार आहे.
अहो ऐकून घ्या मेवणे, अ मेवणे ऐकून घ्या हो, तुमचं पण लावू नका भाडा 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 भाडा, माझं ऐकून घ्या.
अहो तुम्हीच आता बोललाय 25 वर्ष आम्ही दोघं एकमेकाला संसार करतोय.
आता मग मला सांगा, 25 वर्ष झालं आमचं लेकरू अन्याय सहन करतंय की.
अहो, तुमचा अन्याय करेल ना अहो, ऐकून घ्या हो.
केलं असं.
अरे, तुम्ही तुमचं का कौतुक गुणगान करू नका. माझं हाल किती चाललंय ते बघा.
तुमचा हाल काय सुद्धा नाही, ही चोराच्या उलट्या बोंबा त्या.
हे असं कसं? मुद्दाम तुमच्या लेकरावर आरोप करू का आम्ही?
तुमच्यावर काय सुद्धा नाही, उलट तुमच्या घराला घरपण आलं.
हा, लय घरपण आलंय आमच्या घराला. काय उतू चाललंय तुमचं कौतुक तुम्ही घेऊन जावा तुमचं कौतुक. इथं आम्हाला सांगत बसू नका. मला आता वेळ नाही. तिथं तुमच्या लेकराला घेऊन जावा तिकडं आणि तुमच्या मांडीवर हागवा, नाही तर कुठं तर हागवा आणि ती कापा, नाही तर ठेवा तिकडं. मला काही सांगायचं नाही.
कसलं बोलते ती.
अहो, मला तुम्ही काही सांगू नका.
काही जड नाही.
तुम्हाला जड नाही, मला इथं वरजड झालंय.
वरचढ.